आपले चॅनल, आपला आवाज, KOKAN 24 TAAS.
रत्नागिरी तालुक्यातील शिरगाव येथील कृषी विद्यापीठाच्या संशोधन केंद्राने काळ्या तिलाची नवीन जात विकसित केली असून त्याला कोकण कारळा हे नाव दिलं गेलंय.
काजल, ह्याच्यावर कटवून घेते साहेबांची. दोन हजार असेल. कधीच आहे आपला 2007.
कशा पद्धतीने शिरगाव येथील संशोधन केंद्रात काळ्या तिलाची नवीन जात शोधण्यात आली याबाबतची माहिती संशोधक डॉक्टर विजय दळवी यांनी KOKAN 24 TAAS NEWS चॅनलजवळ बोलताना दिली आहे.
क्वेश्चन. साहेब, नवीन तिळाची एक जात विद्यापीठाने विकसित केलेली आहे. नेमकी कोणती जात आहे, किती दिवसाची आहे आणि किती उत्पादन याचं होऊ शकतं, काय एकंदरीत सांगाल शेतकऱ्यांना?
मला सांगायला जरा आनंदच होतोय की आता जे 29 ते 31 मे 2025 महाराष्ट्रातील चारही कृषी विद्यापीठांची एक संयुक्त समिती झाली परभणी येथे, परभणी कृषी विद्यापीठामध्ये. तर त्या ठिकाणी संयुक्त समितीमध्ये आपली काळा हे जे पीक आहे, कोकणातलं पारंपरिक पीक आहे, पूर्वी पूर्वी खूप याच्यावर संशोधन होणं बाकी होतं आणि ती जात जवळजवळ नामशेष होत चाललेलं पीक, तर ते डॉक्टर बाळासाहेब सावंत कोकण कृषी विद्यापीठाने त्याच्यामध्ये संशोधन करून काळा पिकामध्ये एक नवीन जात यंदा विकसित केली. तिचं नाव आहे कोकण काळा. कोकण काळाचं वैशिष्ट्य म्हणजे ही साधारणपणे 85 ते 90 दिवसात तयार होते. मग जर तुम्ही त्याचं पेरणी केली तर पेरणीनंतर 35 ते 40 दिवसांनी फुलोरा सुरू होऊन ती 90 त्या दिवशी कापायला तयार होते. याची साधारण पेरणी साधारणपणे जुलैच्या शेवटच्या आठवड्यात करावी, म्हणजे पाऊस जरा कमी झाला जुलैच्या शेवटच्या आठवड्यात किंवा ऑगस्टच्या पहिल्या आठवड्यात जर याची पेरणी केली, डोंगर उतारावर केली, जिथे वरकस जमीन आहे, पाण्याचा निचरा होतो, अशा ठिकाणी चांगली उभी आडवी नांगरट करून 2 ओळीमध्ये 30 सेंटीमीटर अंतर ठेवून ती पेरणी करायची. हे बियाणं लहान बारीक असल्यामुळे, छोटं असल्यामुळे तुम्हाला पेरताना त्रास होण्याची शक्यता असते, म्हणजे एकाच ठिकाणी पेरलं जाईल म्हणून त्याच्यामध्ये थोडंसं वाळू मिक्स करायची दुप्पट प्रमाणात आणि वाळू मिश्रित हे बियाणं करून ते विरळ पेरणी करावी एका लाईनमध्ये. आणि साधारणपणे ह्याला जर आपल्याला एका गुंठ्याला 30 ते 35 ग्रॅम साधारणपणे बियाणे लागते. आणि ह्याचं उत्पन्न जे आहे ते साधारणपणे 425 ते 450 किलो प्रति हेक्टर एवढं लागतं. आणि ह्याच्यात तेलाचं प्रमाण आहे ते 40 ते 41% तेलाचं प्रमाण आहे. सर्वांना माहिती आहे काळा जे आहे त्याला तेलाला खूप मागणी आहे आणि ते औषधी गुणधर्म आहे, तर त्याला हे चांगलं उपयोग करता येईल. त्याच्याशिवाय आणखी सांगायचं म्हटलं तर आमचं जर म्हणणं आहे की जिथे नोव्हेंबरमध्ये जर पेरणी केली, ऑक्टोबर एंडिंगला किंवा नोव्हेंबरच्या पहिल्या आठवड्यात जर पेरणी केली आंब्याच्या बागेमध्ये, तर आंब्याच्या बागेमध्ये जर पेरणी केली तर याला 35-40 दिवसांनी फुलं सुरू होती. म्हणजे ज्यावेळी आंब्याचा फुलोरा असतो त्या आंब्याच्या फुलोऱ्याच्या वेळी परागीकरणासाठी काळा पिकावर ज्यावेळी मधमाशा येतात तर त्याचा उपयोग होऊन आंब्याचं उत्पन्नसुद्धा वाढू शकतं. म्हणजे शेतकऱ्यांनी नोव्हेंबरमध्ये किंवा ऑक्टोबर एंडिंगला आंब्याच्या बागेमध्ये याची पेरणी करावी, म्हणजे काळाचं तर थोडंसं उत्पन्न मिळेलच, परंतु त्याच्यापेक्षा उत्पन्न आंब्याचं मिळू शकेल की परपरागी होण्यासाठी त्याचा उपयोग होतो. कारण या पिकावर सर्वात जास्त म्हणजे मधमाशीचं प्रमाण खूप येतं.
साधारण याची बाजार किंमत किती आहे आणि आपल्याकडे हे जर बियाणं उपलब्ध, किती बियाणं उपलब्ध आहे शेतकऱ्यांसाठी?
या हंगामात आम्ही जवळजवळ 50 किलो बियाणं शेतकऱ्यांना कोकणात विशेषतः रत्नागिरी जिल्ह्यामध्ये आपण वाटप केलेलं आहे या हंगामामध्ये. आता सध्या आमच्याकडे उपलब्ध नाही आहे, पण आता आम्हाला माहिती आहे याची मागणी वाढणार आहे, त्या प्रपोर्शनेट आम्ही बियाणं आता दरवर्षी तयार करणार आहोत. याचं वैशिष्ट्य म्हणजे तुम्ही केव्हाही पेरा, जर पाण्याची सोय असेल केव्हाही पेरलं तरी हे पीक तुम्हाला उत्पन्न मिळून जातं.
85 ते 90 दिवसात हे काळ्या तिळाचे पीक घेता येत असे डॉक्टर विजय दळवी म्हणाले. आणि या नवीन कोकण कारळामध्ये 40 ते 42% तेलाचे प्रमाण असते. हे हेक्टरी 450 किलो उत्पादन या तिळाचं घेता येतं. नामशेष होत चाललेल्या काळा तिळाचं संशोधन करण्यासाठी महत्त्वाचं आहे असे मत त्यांनी व्यक्त केले. काळ्या तिळामध्ये अनेक औषधी गुणधर्म असल्याने त्याची मागणी जास्त वाढेल असा विश्वासही डॉक्टर विजय दळवी यांनी व्यक्त केला.
महाराष्ट्रातील तसेच कोकणातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी KOKAN 24 TAAS NEWS चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.